अयोध्येतील राम मंदिरात श्री रामलल्ला प्राणप्रतिष्ठेच्या वर्षपूर्तीनिमित्त शिवसेना शिंदे गट तर्फे श्रीराम उत्सव साजरा करण्यात आला. या निमित्ताने शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी यांच्या उपस्थितीत पंचवटीतील श्री काळाराम मंदिरात महाआरती व रामकुंडावर गोदापूजन आरती करण्यात आली. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आयोजित या कार्यक्रमाच्या माध्यमातून शिव शिंदे सेनेने जोरदार शक्ती प्रदर्शन केले आहे. यावेळी उपनेते विजय करंजकर, महानगर प्रमुख प्रवीण तिदमे, आमदार किशोर दराडे, राजू लवटे, संपर्क प्रमुख सुनील पाटील, भागवत आरोटे, भाऊलाल तांबडे, श्यामला दीक्षित यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. काळाराम मंदिरात चौधरी यांच्या हस्ते आरती करण्यात आली. यावेळी मंदिर संस्थानचे विश्वस्त धनंजय पुजारी, शेखर पुजारी उपस्थित होते. यानंतर रामकुंड येथे येऊन गोदा पूजन होऊन महाआरती झाली. यासाठी रामकुंडावर आरतीसाठी मंच उभारला होता. पुरोहित संघाचे अध्यक्ष सतीश शुक्ल यांनी रामजन्मभूमीच्या आंदोलनाप्रसंगी केलेल्या घोषणा देत आठवणींना उजाळा दिलाय. ब्रह्मवृंदांनी मंत्रघोष केला. सदानंद देव यांनी शंखनाद व डमरूनाद केलाय. त्यानंतर गोविंद बोलो हरी गोपाल बोलो हे भजन झाले. आरती गोदा मातेची पावन गुप्त गौतमीची ही आरती करण्यात आली. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या माध्यमातून यावेळी जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आले.
आपल्याला माहिती आहे की मागच्या वर्षी ह्याच तारखेला ह्याच दिवशी या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते अयोध्येमध्ये राम मंदिराचं लोकार्पण सोहळा त्या ठिकाणी पार पडला. आम्ही त्या ठिकाणी त्या कार्यक्रमाचे साक्षीदार होतो. आपल्याला माहिती आहे की आपणही सर्वजण पाहताय की राम मंदिर जेव्हा बनत होतं, जेव्हा एका झोपडीमध्ये होतं, तेव्हापासून नाशिककर जेव्हा जेव्हा त्या ठिकाणी उत्सव व्हायचे, कार्यक्रम व्हायचे, मोठी संख्येने त्या ठिकाणी जायचे, रेल्वेचे रेल्वे बोगीची बोगी बुक करून त्या ठिकाणी जात होते. आणि ज्या दिवशी राम मंदिराचं लोकार्पण झालं त्या त्या दिवशी आदरणीय आमचे शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही त्या ठिकाणी उपस्थित होतो आणि तो जल्लोष, त्या दिवसाचा जल्लोष आजही साजरा करण्यासाठी नाशिकमधील जे शिवसैनिक वारंवार त्या ठिकाणी जात होते, जे कार्यक्रम त्या ठिकाणी घेत होते, सर्व शिव शिवसैनिकांच्या चेहऱ्यावरती एक आनंदाची भावना त्या ठिकाणी होत आहे आणि आज त्या ठिकाणी त्या ठिकाणी ओसंडून वाहताना दिसत आहे. खऱ्या अर्थाने एक वर्ष पूर्ण होत आहे. हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे आणि नाशिककरांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. काळाराम मंदिरचं एक एक वेगळं महत्त्व त्या ठिकाणी आहे आणि अयोध्या आणि पंचवटी काळाराम मंदिर गोदाकाठ हे एक अनन्य साधारण असं महत्त्व असलेलं ठिकाण आहे. म्हणून या नाशिकच्या शिवसैनिकांनी ही संकल्पना राबवली. वर्षपूर्तीच्या निमित्ताने हा एक कार्यक्रम त्या ठिकाणी घेतला आहे.
भाऊसाहेब, एक चांगला कार्यक्रम आहे, पण या सगळ्या कार्यक्रमात गटबाजी सुद्धा पाहायला मिळते.
चला चला ऐक, चला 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 चला
आज काही नेते आज कार्यक्रमाला आलेले नाहीयेत.
कुठल्याही प्रकार सर्व शिवसैनिक बरोबर आहे आणि जे आपण बॅनर पोस्टर पाहिले सर्व ठिकाणी सर्व प्रोटोकॉलमध्ये आहे.
चला उद्या आहे.
एखाद्या ठिकाणी राहिला असेल तर त्या ठिकाणी शिवसैनिक नक्कीच दुरुस्त करतील.
चला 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 चला.
आरती आणि तिथे लेजर शो असं गंभीर आपण आयोजन केलेलं आहे. तिथे तुम्ही बघाल का जो काही शिवसैनिकांचा उत्साह आहे तर पूर्ण नाशिक जिल्ह्यातून, शहरातून सर्व शिवसैनिक इथे उपस्थित होत आहेत. आपण बघू का जो काही उत्साह शिवसेनेचा सगळ्यांमध्ये आहे, कारण बाळासाहेबांचं स्वप्न आज पूर्ण झालेलं आहे, त्याला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे, त्यानिमित्त या कार्यक्रमाचं इथे आयोजन करण्यात आलेलं आहे.
अ, काय नेमकी संकल्पना होती? एकीकडे भाजप देखील सत्तेत आहे, दुसरीकडे उद्धव ठाकरे गटाला विश्वास वाटलाय.
आता जे काय आपण बघतोय की त्यांनी धनुष्यबाण कुठं गहाण ठेवला होता तो आमच्या शिंदे साहेबांनी का सोडवला, हे सगळं जग जाहीर आहे. आपण बघू की त्यांनी पूर्ण काँग्रेसचे विचार त्यांनी आता धारण केले, त्यांना बाळासाहेबांच्या विचाराचा कुठलाही आदर किंवा काय राहिलेलं नाही.
या गोदा आरतीला
नाही, या गोदा आरतीसाठी हा कुठलाही आता शिंदे साहेबांचा आपण वेळ घेतलेली नव्हती, कारण शिंदे साहेबांचं पण शेड्यूल सध्या एकदम सगळं काही ते आपण बघतोय राजकीय सगळ्या घडामोडी चालू आहेत, त्यामुळे त्यांना पण सध्या मुंबईमध्येच ते आहेत व त्यामुळे आपल्याला ते शक्य झालेलं नाही त्यांना बोलवण्यात. पण आपण पुढचा जो काही तेरा तारखेला कार्यक्रम आहे की आभार दौरा, त्या आभार दौऱ्यासाठी मान्य एकनाथजी शिंदे साहेब हे सुद्धा इथे नाशिकमध्ये येणार आहे.
तुमच्या या
उपनेत्याचा फोटो गायब आहे, नाव गायब आहे, काय गडबाजी पुन्हा चव्हाट्यावर आल्याची समजायचं का?
नाही, उपनेता आहे ना, विजू अप्पा, सगळ्यांचे फोटो आहेत, कोणाचे फोटो नाही.
जिल्हा प्रमुखांना डावलण्यात आलंय.
नाही, जिल्हा प्रमुखांचं पण आहे ना, सगळ्यांचे तुम्ही बघा आपला जो काही प्रोटोकॉल आहे की व्हॉट्सअप, फेसबुक सगळ्या याच्यावर सगळ्यांचे फोटो आहेत प्रोटोकॉलमध्ये.
एका पदाधिकाऱ्याने कार्यक्रमाला जाऊ नका असे फोन पदाधिकाऱ्यांनी केले, काय सांगा?
नाही, पण असं कोणी केलं असेल तर निश्चित त्याच्यावर कारवाई होणार, तो कोणी असो. जर शिवसेनेचा कार्यक्रम आहे हा सर्व, तो सर्व शिवसैनिक इथे उपस्थित झाले, पण शिवसेनेविरोधात जर कोणी अंतर्गत काम करत असेल तर निश्चित त्याला जी काही शिक्षा आहे ती पक्षप्रमुख निश्चित देतील.
वरिष्ठ पातळीवर याची दखल घेण्यासाठी आपण काय पत्र व्यवहार करणार?
वरिष्ठ पातळीवर निश्चित जर शिवसेनेकडून तसं काय आम्हाला काही सूचना आल्या की अशी काही कोणी चूक करत आहे पक्षविरोधी, तर निश्चित त्याच्यावर कारवाई करण्याची मागणी आहे.
पालक
काल काही लोक मात्र एक गट गेला, एक गट नाशिकलाच राहिला. आपला दादा भुसेंना विरोध आहे.
दादा भुसें बरोबर आम्ही सगळे आहोत. दादा भुसेंनाच पालकमंत्रीपद दिलं पाहिजे, कारण येणारा जो सिंहस्थ कुंभमेळा आहे त्या दृष्टीने संयमी, शांत असा हुशार माणूस त्याचीच नियुक्ती होणं इथे आवश्यक आहे. आणि नाशिकचं आमचं आमचं एवढी इच्छा आहे की नाशिक जिल्ह्यातला जो कोणी आहे तो पालकमंत्री व्हावा,
पर जिल्ह्यातला नको.
पर जिल्ह्यातला नको.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.